गुड मॉर्निंग, नमस्ते, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच जणांचा प्रश्न होता की सर, ठाण्याचा ट्रॅक कसा आहे, कुठे आणि टाईम ग्राउंड कधी होईल, त्याबद्दल काय कंडिशन आहे. तर हा आहे ठाण्याचा भिवंडीचा पाईपलाईन ट्रॅक. सध्याची ह्याची आजची कंडिशन अशी आहे. हे 1 किलोमीटरचं फुटेज आहे, हे 1.5 किलोमीटरपर्यंत. आणि ह्याचं जे रस्त्याचं जे काम आहे बहुतेक चालू झालं असेल, कारण का हे फुटेज कालचे होते. कालचा सध्याचा रस्ता असा आहे जे तुम्ही फोटोमध्ये बघू शकता. पूर्णपणे म्हणजे रस्त्याचं काम करावंच लागेल, कारण का 1.5 किलोमीटरपर्यंत हा असाच रस्ता आहे. Then आपण आता पुढे येतो आहे. त्याच्यानंतर <coughs> आता आपण आलो आहे 1.5 किलोमीटर क्रॉस करून थोडंसं पुढे, जिथे रस्त्याचे पूर्ण चाळणी झाली आहे. आणि असा जर ट्रॅक असेल तर मुलांना भरपूर प्रॉब्लेम होईल रनिंगच्या वेळेस. बहुतेक हा ट्रॅक मुलींसाठी यूज केला जाईल असं वाटतं, कारण का हे जी आहे ह्या फुटेजमध्ये जे आहे ते 5 किलोमीटरच्या वेळेस जी फिनिशिंग आहे लास्टचे 400 मीटर, तिथली ही कंडिशन आहे रस्त्याची. पूर्ण कचरा, पाणी आणि एकदम असे मोठे खड्डे आहेत, तुम्ही बघू शकतात याच्यामध्ये. हे बघा, हा जो खड्डा आहे सर्वात मोठा, हा लास्ट फिनिशिंगला 150 मीटरला बसतो. आणि याच्यानंतर हा खड्डा संपल्यावर पुढे पुन्हा एक मोठा खड्डा येतो. त्याच्यानंतर हे आलो आपण लास्टच्या मुमेंटला, जिथे एक लास्टचे 50 मीटर बाकी राहतं. आणि पुढे जाऊन <clears throat> ही कचऱ्याची एक अवस्था आहे. त्याच्यानंतर आपण येतो फिनिशिंग पॉईंटला 5 किलोमीटरच्या इथे. तर हे सर्व बघता आपल्याला असं वाटतं की ठाण्याच्या ट्रॅकवर जसं तुम्ही आता फुटेज बघितले जे आपल्या ट्रॅकचे होते ते आहे 1.5 किलोमीटरपासून 3 किलोमीटरच्या मधले जे फुटेज होते ते चांगले होते. सो ते फुटेज काय आपण दिले नाही, पण जे स्टार्टिंग पॉईंटपासून <clears throat> 1.5 किलोमीटरपर्यंत जे फुटेज होते, जो रस्ता होता जो भरपूर खड्डे आणि रस्त्याची पूर्ण एकदम ट्रॅक भरपूर म्हणजे भरपूर खराब झालेला आहे. त्यामुळं काय होईल की मुलांचे जे टायमिंग्स आहेत ते भरपूर कमी असतं किंवा डिलेमध्ये होईल. आणि हा जो ट्रॅक आहे तो स्टार्टिंगच्या 0 पॉईंटपासून 1.5 किलोमीटरपर्यंत असा ट्रॅक आहे पूर्ण. नंतर जो शेवटचा ट्रॅक आहे तो मुलांसाठी, जो बहुतेक 4800पासून तर 5 किलोमीटरपर्यंत, म्हणजे शेवटचे 200 ते 250 मीटर, ह्याच्यामध्ये तो ब्रिजपासून जो कचरा बघितला, जो मोठा खड्डा बघितला, हे पूर्ण फिनिशिंगमध्ये येणार आहे. तर त्याच्यामुळं काय होईल की <clears throat> त्याच्यामुळं जे मुलांचे टायमिंग आहेत ते जास्त खराब होतील. पण मला असं वाटतं की जेव्हा हे ट्रॅक बनवले जातील त्यानंतर याच्यावर ग्राउंडची टेस्ट घेतली जाईल आणि याच्यासाठी जो लागणारा वेळ आहे तो बहुतेक आता ते जे डॉक्युमेंट्सची प्रोसेस चालू आहे त्याच्यामध्ये त्यांनी केलं तरच लवकर ग्राउंड चालू होतील, नाहीतर पुन्हा एकदा ग्राउंडला थोडासा लेट होऊ शकतं. आणि त्याच्यानुसार आपल्याला असं वाटतं आहे की जोपर्यंत आपला वेळ आहे तोपर्यंत आपण प्रॅक्टिस करू शकतो. कारण आता जर ट्रॅकची जी अवस्था बघतो आहे आपण त्यानुसार त्यांना ट्रॅक रिपेअर केल्यानंतरच पुढचे ग्राउंड स्टार्ट करता येतील किंवा मग त्यांना ट्रॅक चेंज करावं लागेल. त्याच्यापुढचे जर काय अपडेट असेल तर आपण लवकर द्यायचा प्रयत्न करू, पण लवकर ट्रॅक रिपेअर होईल असं वाटतं आहे मला. तर त्या हिशोबाने आपण बघूया पुढचे अपडेट काय येते.